दंडवत प्रणाम मंडळी, स्वागत आहे तुमच्या अमोघ चॅनलवर. आज शुक्रवार, 19 सप्टेंबर 2025. पंचांगानुसार आज आश्विन कृष्ण त्रयोदशी आहे. पुष्य नक्षत्रानंतर आश्लेषा नक्षत्र, शिवयोग व सिद्धयोग यांचा सुंदर संगम आहे. राहू काल सकाळी 10:49 ते 12 वाजून 21 मिनिटे आहे. त्यामुळे शुभ कार्य या वेळेत टाळा. आज विश्वकर्मा पूजेचा प्रभाव आणि Indira Ekadashi पारणा दिनामुळे दिवस अधिकच पवित्र आहे. आता पाहूया 12 राशींचं संपूर्ण भविष्य, ज्यात काहींना करिअरमध्ये मोठा लाभ, काहींना आर्थिक यश आणि काहींना प्रेमजीवनात नवे रंग दिसतील. पंचांग Dinvishesh. तारीख 19 सप्टेंबर 2025, शुक्रवार. तिथी आश्विन कृष्ण त्रयोदशी. नक्षत्र पुष्य, पहाटे 4:46 पर्यंत, नंतर आश्लेषा नक्षत्र. योग शिवयोग, रात्री 12 वाजून 3 मिनिटापर्यंत, नंतर सिद्धयोग. राहुकाल सकाळी 10:49 ते 12 वाजून 21 मिनिटे. विशेष दिवस आज इंदिरा एकादशी व्रताचा पारणा दिन, तसेच विश्वकर्मा पूजा प्रभावकाल. मेष, आज तुमची प्रतिकारशक्ती चांगली राहील, पण संतुलित जीवनशैली टिकवणे महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या स्मार्ट सेव्हिंग स्कीम्स दीर्घकाळासाठी स्थैर्य देतील. कामात जबाबदारी घेतल्याने व्यावसायिक दृष्टिकोन सुधारेल. पालकांचे मार्गदर्शन साधे वाटेल, पण उपयोगी ठरेल. प्रवास शांत राहील, फक्त काही किरकोळ बदलांची गरज भासेल. मालमत्तेचे व्यवहार थोडे उशिरा पूर्ण होतील, संयम ठेवा. वृषभ, व्यायामाला प्राधान्य दिल्याने ऊर्जावान वाटेल. आर्थिक बाबतीत दीर्घकालीन नियोजनावर लक्ष केंद्रित करा. उत्पादकतेमुळे यश मिळेल. कौटुंबिक वातावरणात जुन्या आठवणींमुळे मन प्रसन्न होईल. प्रवास साधा असूनही थोडा साहसी रंग घेईल. मालमत्तेत गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल अभ्यास करा. शैक्षणिक प्रगती सातत्याने होईल. मिथुन, सहकार्याशी साधा संवादही नवीन संधी उघडू शकतो. कौटुंबिकांसोबत वेळ घालवल्याने समाधान लाभेल. आहारावर लक्ष ठेवा, ऊर्जेत संतुलन राहील. हप्ते किंवा मॉर्टगेज काळजीपूर्वक भरा. स्वस्त विमान कंपन्या स्वप्नवत प्रवास देऊ शकतात. जुन्या घरांचे नवीनीकरण करताना परंपरा जपा. कर्क, डेडलाईनमध्ये लवचिकता ठेवा, तणाव कमी होईल. घरात शांतता राहील. सक्रिय जीवनशैली आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. प्रवास करताना आवश्यक वस्तू हाताशी ठेवा. मालमत्ता खर्च नियंत्रणात राहील. शिक्षणात संतुलित प्रगती होईल. सिंह, प्रतिकारशक्ती मजबूत राहील. खर्चाचे पुनर्मूल्यांकन आवश्यक आहे. करिअर टाइमलाईन ठरवल्याने ध्येय साध्य होतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण मदतही मिळेल. नवीनीकरणाच्या कामात प्रगती होईल. अभ्यास आज रोचक वाटेल. कन्या, योग्य प्रमाणात पाणी पिल्याने आरोग्य सुधारेल. सूजन्य आर्थिक निर्णय दीर्घकाळासाठी संपत्ती टिकवतील. कामगिरीसाठी ओळख मिळेल. घरात सकारात्मक ऊर्जा असेल. योग्य मालमत्ता शोधणे वेळखाऊ ठरू शकते, पण प्रयत्न सफल होतील. तुला.
गुरु मित्रांचे सल्ले लगेच उपयोगी वाटणार नाहीत, पण पुढे फायदेशीर ठरतील. कुटुंबातील परंपरा आज खास वाटतील. बाहेरील उपक्रम आरोग्य सुधारतील. नियमित क्रेडिट चेक आर्थिक स्थैर्य देतील. प्रवास रिलॅक्सिंग व उत्पादक ठरेल. स्थलांतर खर्च नीट नियोजित करा. वृश्चिक. ताबडतोब परिणाम न दिसले तरी पिलाटेस सारखे व्यायाम फायदेशीर ठरतील. नियमित आर्थिक तपासणी आवश्यक आहे. डेटा विश्लेषण कौशल्य वाढेल. कुटुंबियांशी संबंध घट्ट होतील. अचानक प्रवास आनंददायी ठरेल. भाडेकरू जबाबदार असल्यास उत्पन्न स्थिर राहील. धनु. प्रभावी व्यक्तिमत्वामुळे कामावर आदर मिळेल. दूरच्या नातलगाचा संदेश आठवणी ताज्या करेल. नियमित तपासणी आरोग्य टिकवेल. आर्थिक निर्णय वर्तमान व भविष्य संतुलित ठेवतील. आजचा प्रवास रोमांचक ठरेल. भाडेकरूंची तपासणी करा. विद्यार्थ्यांना सातत्य लाभदायी ठरेल. मकर. ऊर्जा उच्च राहील, पण संयम ठेवा. कर्ज एकत्र केल्याने आर्थिक तणाव कमी होईल. प्रभावशाली लोकांशी नेटवर्किंग संधी उघडेल. नातेवाईकांसोबत वेळ छान जाईल. नवीन ठिकाणे फिरल्याने उत्साह वाढेल. घरात आधुनिकीकरण सुखसोयी वाढवेल. अभ्यास प्रेरणादायी वाटेल. कुंभ. ज्येष्ठांची टीका कठोर वाटेल, पण धडे उपयुक्त ठरतील. पवित्र ठिकाणी भेट दिल्याने मानसिक शांती मिळेल. खोल श्वास आरोग्यास मदत करेल. सूजन्या नियोजनाने बचत संपत्तीत बदलेल. कायदेशीर नियम पाळा. प्रवासात स्थानिक प्रथांचा आदर करा. मीन. कार्यसंस्कृती सर्जनशीलता वाढवेल. पालकांची छोटी विनंती नाते घट्ट करेल. योगाभ्यास शरीरसौष्ठव सुधारेल. प्रवास खर्च नियोजित ठेवा. काम व विरंगुळ्यात समतोल साधता येईल. योग्य भाडेकरू मिळाल्यास उत्पन्न स्थिर राहील. अभ्यास सातत्याने पुढे सरकेल. मित्रांनो, आजचं राशी भविष्य तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुमच्यासाठी हा दिवस शुभ संकेत घेऊन आला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजून दररोजचं राशी भविष्य, पंचांग आणि खास Dinvishesh जाणून घेण्यासाठी अमोघ चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमचा दिवस आनंदी आणि यशस्वी जाओ.